नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Education मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत भाषाभ्यास व मराठी व्याकरण सराव संच 1. यामध्ये आपण मराठी वाक्प्रचार व अर्थ, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, मराठी म्हणी व त्यांचे अर्थ, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, तसेच जोड शब्द, समूहदर्शक शब्द, वचन बदलणे, लिंग बदलणे व घरदर्शक शब्द या घटकांचा अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला आपण मराठी वाक्प्रचार व अर्थ पाहूयात. मराठी वाक्प्रचार व अर्थ. आरंभ करणे, सुरुवात करणे. धूम पळणे, जोराने धावणे. झडप घालणे, पकडण्यासाठी उडी घेणे. नकार देणे, नाही म्हणणे. बट्ट्याबोळ होणे, सगळे बिघडून जाणे. ठेंगा दाखवणे, चिडवण्यासाठी अंगठा दाखवणे. टाळाटाळ करणे, मुद्दाम दुर्लक्ष करणे. डोके वर काढणे, पुन्हा पुन्हा आठवणे. दंग होणे, मग्न होणे, गुंग होणे. घाबरगुंडी उडणे, खूप घाबरणे. आता आपण काही समानार्थी शब्द पाहूयात. दिवा म्हणजे दीप, वेग म्हणजे गती, अपघात म्हणजे दुर्घटना, संकट म्हणजे आपत्ती, दंड म्हणजे शिक्षा, फूल म्हणजे पुष्प, सुमन, मन अंतःकरण, चित्त, कष्ट श्रम, चतुर हुशार, काम कार्य. आता आपण काही विरुद्धार्थी शब्द पाहूयात. सुरुवात शेवट, नकार होकार, नाजूक राठ, चूक बरोबर, संपूर्ण अपूर्ण, कबूल नाकबूल, आडवी उभी, बाहेर आत, स्वच्छ अस्वच्छ, उंच बुटका. आता आपण काही मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहूयात. अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. अडला हरी गाढवाचे पाय धरी. शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. असतील शिते तर जमतील भूते. आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. जेथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. आगीतून फुफाट्यात, लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे.
आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वतःच्या पोटापाण्याचा विचार करणे व नंतर अन्य कामे करणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आयत्या बिळात नागोबा. दुसऱ्यांच्या कष्टांवर स्वार्थ साधणे. अलंकारिक शब्द. अष्टपैलू, सर्व गुण संपन्न. अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस. अकलेचा कांदा, मूर्ख. अकलेचा खंदक, अत्यंत मूर्ख माणूस. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. आळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. शब्दसमूहाबद्दल एक शब्द. ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक. ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. अरण्याची शोभा वनश्री. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा स्वच्छंदी. आग विझवणारे यंत्र अग्निशामक यंत्र. इनाम म्हणून वंशपरंपरागत मिळालेली जमीन वतन. अनेक बाबींवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा अष्टावधानी. अरण्याचा राजा वनराज. जोड शब्द. आता आपण काही जोड शब्द पाहूयात. होम हवन, हेवा दावा, हीनदीन, हावभाव, हाल हवाल, हाल अपेष्टा, हळद कुंकू, हवा पाणी, स्थिर स्थावर, स्थावर जंगम. समूहदर्शक शब्द. आंब्यांच्या झाडांची राई, उतारूंची झुंड किंवा झुंबड, उपकरणांचा संच, उंटांचा लमानांचा तांडा, करवंदांची जाळी. वचन बदलणे. एकवचन अनेकवचन. बाहुली बाहुल्या, मेणबत्ती मेणबत्त्या, चित्र चित्रे, कोंबडा कोंबडे, पाऊल पावले, दिवा दिवे, गाडी गाड्या, वाहन वाहने, संकट संकटे, मुंगी मुंग्या. लिंग बदलणे.
पुल्लिंग स्त्रीलिंग. पती, पत्नी, सासरा, सासू, अध्यक्ष, अध्यक्षा, दीर, भावजय, विधूर, विधवा. वडील, आई, कोकिळ, कोकिळा, चिमणा, चिमणी, मुंगळा, मुंगी, दादा, ताई. घरदर्शक शब्द. उंदराचे बीळ, कावळ्याचे घरटे, कोंबड्यांचे खुराडे, कोळ्याचे जाळे, गाईचा गोठा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.